अरे माणसा, स्वामी समर्थ म्हणतात, तू देवाला दूर सोडतोयस, पण देव तर तुझ्या श्वासातच आहे. जरा थांब, जरा डोळे मीट आणि ऐक. माझा आवाज नाही तर तुझ्या आत्म्याचा संदेश आहे हा. मी समर्थ आहे. मी तो प्रकाश आहे जो तुझ्या अंधारात उभा असतो. जेव्हा तू हरतोस तेव्हा तू रडतोस. जेव्हा मी तुझ्या हृदयात शांतपणे सांगतो, थांब रे भक्ता, अजून वेळ गेली नाही. तू म्हणतोस माझं नसीब खराब आहे, पण मी म्हणतो नसीब तूच लिहितोस. तू जे विचार करतोस तेच ब्रह्मांड तुला परत देतं. म्हणून विचार जप रे माणसा, भय नाही, विश्वास ठेव. मी आहे तुझ्या सोबत, प्रत्येक श्वासात, प्रत्येक क्षणात. आजचा काळ बदललाय. लोक मंदिरं बांधतात पण मनात देव विसरतात. माझं नाव घेतात पण कृतीत असत्य करतात. भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, माझ्या नावाने जप करणं एवढंच पुरेसं नाही. तू जपतोस तेव्हा तुझं मन निर्मळ असलं पाहिजे. तू देतोस तेव्हा अपेक्षेशिवाय दे. तू जगतोस तेव्हा प्रेमाने जग. ज्याने दुसऱ्याला आनंद दिला त्याने मला प्रसन्न केलं. ज्याने क्षमा केली त्याने माझं दर्शन केलं. म्हणून सांगतो माणसा, तू माझं दर्शन घ्यायचं असल्यास मंदिरात नाही तर दुसऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यात घे. सगळं ब्रह्मांड एका नादावर चालतं, श्रद्धेच्या नादावर. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याच्या आयुष्यात मी स्वतः चालतो. जेव्हा तू मी समर्थ आहे असं मनापासून म्हणतोस तेव्हा ब्रह्मांडातील अनंत ऊर्जा तुझ्या बाजूने उभी राहते. तू घाबरतोस का? अरे मी तुझ्या मागे आहे रे. तू पडलास तरी मी उचलतो, तू रडलास तरी मी ऐकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, शक्य तितका प्रेम पसरव, कारण प्रेम म्हणजे माझं स्वरूप आहे. तुझं प्रत्येक संकट तुला काही शिकवतं. जे तुझं होतं ते हरवलं, पण जे तुझ्यासाठी खरं होतं ते कायमचं राहिलं. स्वामी समर्थ सांगतात, दुःख म्हणजे शिक्षा नाही, ती दीक्षा आहे. त्या दिशेने चाल, तुला प्रकाश दिसेल. तू रोज थोडं ध्यान कर, थोडं स्वतःशी बोल आणि प्रत्येक दिवसाची सुरुवात या विचाराने कर, मी समर्थ आहे, मी ब्रह्मांडाचा एक अंश आहे. त्या क्षणी तुझ्या आयुष्यात परिवर्तन सुरू होतं. भक्तांनो, मी देह नाही, मी शक्ती आहे. तुमच्या श्रद्धेनेच मी प्रकट होतो. म्हणून म्हणतो, घाबरू नका, शंका करू नका, तुम्ही समर्थ व्हा. कारण जिथं भक्तांचा विश्वास संपतो तिथंच मी स्वतः चालायला सुरुवात करतो. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.